नमस्कार, राजकीय अराजकीयच्या आजच्या भागात आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण माहिती घेणार आहोत सांगली लोकसभा मतदारसंघाबाबत. तर्फे सांगली लोकसभा मतदारसंघासाठी पुनश्च एकदा संजय काका पाटील यांनाच उमेदवारी देण्यात आलेली आहे. भाजपतर्फे जाहीर झालेल्या दुसऱ्या यादीत सांगलीमधून संजय काका पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. अंतर्गत विरोधामुळे संजय काका पाटील यांचे तिकीट कापले जाणार अशा वावड्या खूप दिवसांपासून सांगली लोकसभा मतदारसंघात फिरत होत्या. त्याला कारणही तसेच होते. सांगली भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांचा संजय काका पाटील यांच्या उमेदवारीला विरोध आहे अशाही चर्चा होत्या. तू या सर्वांवर मात करत भारतीय जनता पार्टीने पुनश्च एकदा संजय काका पाटील यांनाच सांगली लोकसभा मतदारसंघासाठी भाजपची अधिकृत उमेदवारी जाहीर केलेली आहे. आता पाहण्यासारखे हे ठरणार आहे की सांगलीतून भारतीय जनता पार्टीच्या संजय काका पाटील यांच्याविरुद्ध त्यांना तुल्यबळ टक्कर देत 10 वर्षाचा त्यांचा अश्वमेध कोण रोखणार आहे. 10 वर्षाचा अश्वमेध रोखण्यासाठी काँग्रेसतर्फे विशाल पाटील, शिवसेना उबाठा गटातर्फे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची नावे चर्चेत आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या तहात काँग्रेसला स्वतःकडे राखण्यात यश आल्यास हा मतदारसंघातून विशाल पाटील यांनाच उमेदवारी देण्यात येईल हे जवळपास निश्चित आहे. परंतु 2019ची पुनरावृत्ती झाल्यास आणि महाविकास आघाडीच्या तहात काँग्रेसला सांगली लोकसभा मतदारसंघाची हक्काची जागा सोडावी लागल्यास शिवसेना उबाठा गटातर्फे चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. परंतु महाविकास आघाडीच्या तहात सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला सोडावा लागल्यास हा मतदारसंघ शिवसेना उद्धव ठाकरे गटाला दिला जाऊ शकतो आणि उद्धव ठाकरे गटाकडून लोकसभा सांगली मतदारसंघासाठी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना तिकीट दिले जाऊ शकते. जर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील यांनी निवडणूक लढवली तर संजय काका पाटील यांच्यासाठी ही निवडणूक काही अंशी सोपी ठरणार आहे. परंतु पाहण्याचे हेच ठरणार आहे की काँग्रेस हायकमांड यावेळी तरी त्यांची पारंपरिक सांगली लोकसभा मतदारसंघ तहात स्वतःकडे ठेवण्यात यश मिळवणार की पुनश्च एकदा 2019ची पुनरावृत्ती होणार आणि संजय काका पाटील यांचा विजय सुखकर होणार. नमस्कार, लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.